Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इथं मोठ्या संख्येनं आला, काय मागणी असणार तुमची नेमकं?
आमची सरकारकडे मागणी आहे, देवा भाऊकडे. 2014ला देवा भाऊने आम्हाला आश्वासन दिलं होतं. देवा भाऊने सांगितलं होतं, तुम्हाला मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार, धनगराला एसटीमध्ये आरक्षण देणार. देवा भाऊ, आमचा विचार नाही तुम्हाला, क्या हुआ तेरा वादा? देवा भाऊ, आमचे भटकते जे धनगर आहेत त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. दुसऱ्याकडे एक न्याय, आम्हाला एक न्याय, असा करू नका देवा भाऊ. देवा भाऊ, तुम्ही आमच्या दीपाताईचे आसू बघा, आमच्या दीपक भाऊच्या मिसेस, आमच्या लेकरांकडे बघा, त्यांचे आसू, आमच्या हे बांधवांचे आसू बघा, आमच्या बांधवाकडे बघा देवा. देवा भाऊ, आम्ही तुम्हाला अजूनही पाठिंबा देऊ. तुम्ही आम्हाला दिलेला वादा पूर्ण करा देवा भाऊ. धनगर समाज तुम्हाला वाटत असेल भोळा आहे, देवा भाऊ, धनगर समाज भोळा नाही. धनगर समाज महादेवाचा तिसरा डोळा आहे देवा भाऊ. देवा भाऊ, तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, तुम्ही दिलेला वादा पूर्ण करा. 100पेक्षा जास्त कॅबिनेट झाले देवा भाऊ.
पुढची भूमिका काय असणार याच्यानंतर?
आमची भूमिका याच्यापेक्षा तुम्ही आम्हाला जर लवकर नाही दिलं, दीपक भाऊ जे दाखवतील ती दिशा पूर्ण
दीपक भाऊ ठरवतील तीच भूमिका. नेपाळ सारखं करू.
काय नाव भाऊ तुमचं? नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर कोंबले. मी लाडनांद्रा राहणार, तालुका सेलू, जिल्हा परभणी इथून हजारोच्या संख्येने, रेल्वेने हजारोच्या संख्येने आलेला समाज आमचा. वाहनाने दुसऱ्या गाडीने आलेला तर समाजाचा सांगता येणार नाही किती आलाय. लाखोच्या वरती समाज आला, इथं जमा झालेला आहे, कित्येक लाखोच्या वरती. तेव्हा भाऊ, एकच मागणं आहे, एकच विनंती आहे, तुम्ही दिलेला वादा पूर्ण करा.
धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गात अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी गेल्या 8 दिवसापासून दीपक बोराडे यांच्या जालना या ठिकाणी उपोषण सुरू असून एसटी प्रवर्गात अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी उपोषण सुरू असून त्यासाठी जालन्यात आज इशारा मोर्चा काढण्यात आला असून मोठ्या संख्येने यावेळी या मोर्चामध्ये धनगर समाज बांधव तसेच महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Vilas Gaikwad, Jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.